नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर अयोध्या इथं लाखो देशवासियांच्या उपस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रत्नागिरी नगरपालिका आणि राम मंदिर संस्थेच्या वतीनं काढण्यात आली भव्य शोभायात्रा. आमदार राजन साळवी आपल्या मोठ्या बंधूंसह शक्ती प्रदर्शन करत ACB कार्यालयात झाले हजर. आणि राम मंदिराला विरोध करणाऱ्यांचं नामोनिशाण मिटेल, पालकमंत्री उदय सामंत यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्या दिवशीच विरोधकांना दिले शाप. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. अखेर अयोध्या इथं प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडला.
मंगल भवन अमंगल हारी. द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. हुई है वही जो राम रचि राखा, को कर तर्क बढ़ावे.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सीताराम सीताराम. भगवान रघुपति
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव
राजा राम, पतित पावन सीताराम सीताराम, भज प्यारे तू सीताराम.
सीताराम सीताराम,
आज स्वप्न पूर्ण झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त केलं आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आप सबको राम राम. आज हमारे राम आ गए हैं.
सदियों की प्रतीक्षा के बाद हमारे राम आ गए हैं। सदियों का अभूतपूर्व धैर्य, अनगिनत बलिदान, त्याग और तपस्या के बाद हमारे प्रभु राम आ गए हैं। इस शुभ घड़ी की आप सभी को, समस्त देशवासियों को बहुत बहुत बधाई। मैं अभी गर्भगृह में ईश्वरीय चेतना का साक्षी बनकर आपके सामने उपस्थित हुआ हूं। कितना कुछ कहने को है, लेकिन कंठ अवरुद्ध है। मेरा शरीर अभी भी स्पंदित है, चित्त अभी भी उस पल में लीन है। हमारे रामलला अब टेंट में नहीं रहेंगे। हमारे लाल रामलला अब इस दिव्य मंदिर में रहेंगे। 22 जनवरी 2024 का ये सूरज एक अद्भुत आभा लेकर आया है। 22 जनवरी 2024 ये कैलेंडर पर लिखी एक तारीख नहीं, ये एक नए काल चक्र का उद्गम है।
आणि आता पाहूया अयोध्या नगरीत पार पडलेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची एक झलक खास KTVच्या दर्शकांसाठी.
सीताराम।
आरती उतारू।
हे राजा राम आरती उतारू, हे राजा राम।
पूजन विधि पूर्ण हो गई है। बाई
रत्नागिरी नगरपालिकेच्या वतीनं जयेश मंगल पार्क इथं प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं.
महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं थेट प्रेक्षेपण आपण अनुभवणार आहोत. त्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित केला जातोय. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी, प्रभू आले मंदिरी, प्रभू आले श्री मंदिरी. आणि रत्नागिरी नगरपालिकेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत. ॲडव्होकेट राजशेखर मलुष्टे सर हे सुद्धा मंत्री महोदयांना सोहळ्याच्या ठिकाणी स्वागत करतायत. या सोहळ्यासाठी आणि हा सोहळा आता अनुभवतोय. सगळ्यांनी या
मंडप में प्रवेश कर गए। मुख्यमंत्री योगी आनंदीबेन पटेल, राम जन्मभूमि वासुदेवानंद सरस्वती जी महाराज।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच आज राम मंदिराचं स्वप्न पूर्ण होत आहे, असं पालकमंत्री नामदार उदय सामंत म्हणाले.
मला वाटतं की राम मंदिर होणं ही आपल्या सगळ्यांची अस्मिता होती. काल मी एका माझ्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं की मी जेव्हा शाळेमध्ये होतो, मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो, तेव्हा मी नेहमी असा विचार करायचो की राम मंदिर कधीच होणार नाही, कारण दर 5 वर्षांना राम मंदिराचा मुद्दा पुढे यायचा.
पण मला अभिमान वाटतो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा की तुमची माझी राम मंदिराची जी अस्मिता होती ते पूर्ण करणारं नेतृत्व म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो
याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, मुख्याधिकारी तुषार बाबर, ॲडव्होकेट राजशेखर मलुष्टे यांच्यासह रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रस्तुत है.
राम मंदिर उद्घाटन कार्यक्रमाला विरोध करणाऱ्यांचं नामोनिशाण मिटेल असा एक प्रकारे शापच पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिला.
की माझ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक तरुणानं, प्रत्येक बुजुर्ग मंडळीनं हा घरातला सोहळा आहे असा जाहीरपणानं बघावा. मी देखील आज हा सोहळा टीव्हीवर बघू शकलो असतो, परंतु मला देखील आपल्या सगळ्यांमध्ये बसूनच हा सोहळा बघायचा होता आणि म्हणून पुन्हा एकदा रत्नागिरीकरांच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि हे सगळं बघितल्यानंतर हे राजकीय सांगत नाही, ज्यांनी ज्यांनी या राम मंदिराला अपशकून निर्माण केलेले आहेत त्यांचं नामोनिशाण खासदारकीच्या निवडणुकीला दिसणार नाही हे ठरवण्याचा आजचा क्षण आहे. आणि ही जी गर्दी न कोणाला निमंत्रण देता राम मंदिरासाठी इथं झालेली आहे याचा अर्थ आमचं रामावर देखील प्रेम आहे आणि ज्यांनी राम मंदिर बनवलं त्या नरेंद्र मोदींवर देखील प्रेम आहे हे सांगण्यासाठी आजची गर्दी आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नगरपालिकेला देखील मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण साजरा करताय. झेंड्याची साईज जरी लहान असली तरी कार्यक्रम मोठा आहे हे देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
रत्नागिरी येथील प्राचीन श्रीराम मंदिर संस्थेतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती.
या शोभायात्रेमध्ये पालकमंत्री नामदार उदय सामंत जातीनिशी सहभागी झाले होते. दैनिक रत्नागिरी टाइम्सचे संपादक उल्हासराव घोसाळकर, श्रीराम मंदिर संस्थेच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर, राजन शेटे, राकेश चव्हाण आदींच्या प्रमुख उपस्थितीत काढलेल्या भव्य शोभायात्रेमध्ये रामभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आणि आता पाहूया रत्नागिरी इथं काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेची एक झलक. एकीकडे देशभर रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असतानाच दुसरीकडे मात्र आमदार राजन साळवी आपल्या बंधूंसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत ACB कार्यालयात चौकशीसाठी हजर झाले.
4 दिवसापूर्वीच एसीबीच्या पथकानं आमदार राजन साळवी यांच्या घरावर धडक देत कसून चौकशी करत पत्नी आणि मुलांसह त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानं एकच खळबळ माजली होती.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। आवाज
सगळ्यांनी शांत राहायचं. पहिल्यांदा साहेब आतमध्ये जाऊ दे, कोणी आत जायचं नाही.
हो साहेब, आज सुट्टी ना, पण मुख्यमंत्री दिलेली, मग ऑफिस उघडी कशी? गद्दारांची सुट्टी आज. ऑफिस कशी? कायदेशीर आहे का?
सोमवारी दिवसभर देशवासीय आणि रामभक्त प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहत असतानाच आमदार राजन साळवी हे मात्र आपले बंधू आणि शेकडो समर्थकांसह एसीबी कार्यालयावर धडकल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं.
सर्व शिवसैनिकांना माझा हात जोडून नम्रपणे विनंती आहे की आज आपण सर्व मंडळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करतोय. हे शिस्तबद्ध म्हणून सुद्धा आपल्याकडे लोक मोठ्या अपेक्षेने, आशेने पाहतात. हा प्रसंग माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आलेला आहे आणि आपण सर्व मंडळी आमच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहात याची जाणीव मला आहे. शिवसेनेच्या प्रेमापोटी, आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आपण आलेले आहात आणि म्हणून सर्वांना इथून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. परंतु माझी विनंती आहे, तुम्ही आणि सर्वांनी शांत राहून मला, माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला अटक करण्यासंबंधीचे आदेश त्यांचे निघालेले आहेत आणि आज चौकशी करता मला आणि माझे मोठे बंधू दीपक साळवींना निमंत्रित केलेलं आहे. आम्ही आतमध्ये कार्यालयामध्ये जात आहोत. त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्नांची जी काय असेल ती उत्तरं, त्याची माहिती त्यांना आम्ही देऊ. पण आपण सर्व मंडळी शांततेने राहावा अशा तऱ्हेची माझी आपल्या नम्रपणे विनंती आहे.
तुम्ही बाहेर आल्याशिवाय आम्ही कोण इथून हटणार नाही.
बस बस बस.
तुम्ही जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत.
अवघ्या काही तासातच एसीबीनं आमदार राजन साळवी यांचे मोठे बंधू दीपक साळवी यांनाही हजर राहण्याचं समन्स काढल्यानं साळवी बंधूंनी शेकडो समर्थकांसह रत्नागिरीतील एसीबी कार्यालय गाठलं.
अरे एवढी गर्दी कशाला? एवढी गर्दी कशाला?
रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यात एका ट्रॅक्टरमध्ये जिलेटिनच्या 153 कांड्या आढळल्यानं एकच खळबळ माजली आहे. रत्नागिरीसह जिल्ह्यात रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असतानाच मंडणगड इथं 153 जिलेटिनच्या कांड्या बाळगणाऱ्या रतनलाल रामजी याला पोलिसांनी अटक केली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर अयोध्या इथं लाखो देशवासियांच्या उपस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रत्नागिरी नगरपालिका आणि राम मंदिर संस्थेच्या वतीनं काढण्यात आली भव्य शोभायात्रा. आमदार राजन साळवी आपल्या मोठ्या बंधूंसह शक्ती प्रदर्शन करत एसीबी कार्यालयात झाले हजर. आणि राम मंदिराला विरोध करणाऱ्यांचं नामोनिशाण मिटेल, पालकमंत्री उदय सामंत यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्या दिवशीच विरोधकांना दिले शाप. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.